काय झाबरू, अरे बटन दाबून राहिलं मी आणि मोटर सुरू नाही दाबलं. काय झालं बरं, दोन तीन बटन दाबलं, फ्यूज चांगले आहे, ऑटो चांगला आहे, बटन दाबलं चालत होत नाही राहिली.
हो फेस गेस गेला असन, फेस काढून पहा ना, फेस काढा एकदा.
हा, मोटर चालू नाही. अहो, काल तर पाणी दिलं आपण. हा मोटर तर काही चालू नाही राहिली. हा दाबा एकदा बटन दाबा.
फेस गेस गेला असन, फेस पाहा एकदा, फेस फेस पाहा, पाहा वरती फेस पाहा असा.
झाबरू, अरे तिन्ही फेज आहे ना, हे पाय ना तू, पाय तिन्ही फेज आहे की नाही? तर ऑटो बी चालू होती, पाय ना तू आता एकदा. हो, अरे तिन्ही फेज आहे ना. हा मोटर चालू नाही राहिली ना, तिन्ही फेज आहे, ऑटो चांगला आहे, सगळं चांगलं आहे. हा बटन दाबतो, बटन दाबतो, मोटर चालू होत नाही. तो पाय बरं झाबरू.
हो राजा, हा ऑटो चांगला आहे, तिन्ही फेज चांगले आहे. हा काही नक्की मोटरमध्ये काहीतरी अटकलं. हा अटकलं असेल मोटरमध्ये, म्हणून तो घोर झाला. हा मी म्हणत होतो गाळ काढून घ्या, गाळ काढून घ्या, तुम्ही गाळ ऐकत नाही ना. हा तुम्ही पैशाला पाहता, गाळ काढून घेत नाही. हा गाळ काढला असता गाळ अटकला असता त्याच्यामध्ये. आता अटकला गाळ. हा आता पेरून बसलं लय मोठं, तुम्ही लय पैशाकडे पाहता ना, गाळच काढत नाही विहिरीतला. हा मी म्हणतो गाळ काढून घेतला असता काय फरक पडला असता, तुम्ही लागा ऐकतच नाही ना. इथं पेरून बसलो आपण भरपूर.
बा काय चालला अटकला गाळ? हा किती दिवस मोटर चालू आहे सांग बरं. हा किती दिवस मोटर चालू आहे? पाण्यानं धार गी कमी फेकली नाही काय नाही. हा आज अटकला गाळ त्याचं काय नाही, नक्की काहीतरी गोरे ए केबल गिबल कटला असेल कुठेतरी, केबल पाहावं लागतं आपल्याला. चाल बरं तिकडून केबल पाहू आता.
बरं हा ते सगळं माया मागेच आहे ना. हा वितरा उतरा विहिरीत येव करा तेव करा, हा सगळं माया मागे, तुम्ही काही करीत नाही ना. हा काहीच करीत नाही तुम्ही. आणि की नाही काही पेन्सिल आहे का, काही उतरायचं काम काही आहे का इथं? हा
ए शेजारी तू आणावं लागणार. हा तू पाय पुढचा विचार करू नका, पाणी ऐक नाही पेन्शन ते विचार करू नको ना. आधी केबल गिबल तपास कसा आहे तर. हा पाय तपास.
सगळं तुमचं पानसट काम आहे, सगळं जुनंच काम आहे, सगळं केबल तुटेल येऊन तुटेल. हा तुम्हाला नवं काही आणि ते जुनंच आणतात उचलून. हा त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम तयार होतो.
सगळं जुनं मटेरियल आणतो तुम्ही आणता तुम्ही, हा, त्याच्यामुळे झटके मला घ्यावं लागते ना, तुम्हाला नाही घ्यावं लागतं झटके.
हा हे राजा शांताराम भाऊचं काम म्हणजे हे अवघड काम आहे बा. हा सगळं जुनं मटेरियल घेऊन येते आणि झटके मला घ्यावं लागते त्याच्यावाले.
बडबड न करू ना. अरे कोणत्या कोणत्या गोष्टी नव्या आणू सांग ना, ते का सस्त्या आहे गोष्टी सगळ्या, त्या महाग वस्तू सगळ्या ते. बरं काय गोळीत पाय बरं.
बरं इकडे पटकन दिशी पाहू बरं काय गोळ येतं. शांताराम भाऊ म्हणा मुकरा बाबा, हा यायला नाही वस्तू आणा म्हणजे आणतच नाही, हे जुन्याच वस्तू घेऊन येते ना, मग कसा गोळ होणार आहे सगळा. हा हा पेरून बसले भरपूर आणि आता पडली मोटर बंद. घाबरू हा हे केबल तर तुटेल दिसतं वर दुसरा केबल मला तर. घाबरू अरे रातोरात कशी केबल तुटली गड्या? हा काय म्हणतो केबल तुटेल की ती? अरे म्हटलं आटे मारला तर तुटेल नाही तर काय होईल तो शंभर ठिकाणी त्याला तुकडे जाईल त्या वायराला, मग तुटणार नाही कसा आहे तो शांताराम? शांताराम ती निर्जी होती केबल ती, तिला पहिले तर सतरा ते साठ के जॉईंट होती तिला. हा मग कशी तुटणार नाही तर कशी ती आला असं लोड, मग जळली ती. मग का आता काय करता, काढ आता ते पाण्यात जाऊन आता. हा के दे आता झाबरू होय ना पुढं होय ना, होय तसं पुढं होय. गोरे शांताराम भाऊ, अहो पाईपाला मोटरच नाही खाली, पाईप वर पाहता लागला डळडळ हात तुमची पाईप. हां पाहतो खाली पाईप तुम्ही. अरे भाऊ तुम्हाला दिसून नाही राहिला का पाईप डळडळ हलू राहिला तो खाली मोटर लांबीला कोणा तरी गेली रे बाबा मोटर चोरी. अरे आता शांताराम घ्या झटके, आता चोट्ट काम केलं कोणीतरी. हा चोट्ट चोट्ट. बापरे मोटर चोरी गेली काय? अरे हा कोण आहे रे चोट्टेवानाचा? अरे बापा बाबा आता कसं करू रे जाबऱ्या, मोटर गेली चोरी.
हा चोट्ट्यानं मोटर लांबली का फोकणीचा कोण झगडा हा चोट्टा. अरे बापरे, सगळं पाणी भिजवायचं पडलं सगळं आणि मोटर चोरी गेली रे. काय करू झाबऱ्या आता? ए झाबऱ्या, ए झाबऱ्या, काय करू रे? अरे मोटर चोरी चोरी गेली रे झाबऱ्या. शांताराम भाऊ मोटर पाणी डळडळ हलू राहील पाईप. ओ बाबा, ओ शांताराम, आता कसं द्या सगळं पाणी मग याला पिकाला? हां कसं त्याचं पाणी सगळं ओलं करून ठेवलं सगळं बागायती. शांताराम भाऊ पाणी नसलं हे सगळं कडकड वाळलं ना. हां काय बाबा दुष्काळ तेरा महिना झाला आता. अरे आता काही घोर झाला रे. आता कसं रे झाबऱ्या, आता सांग रे बाबा कसं झाबरा. ओ झाबऱ्या सगळं कडकड वाळून जाईल ना सगळं आता हे. हां मोटरच नाही ना, मोटरच नाही ना झाबऱ्या. हां कसं करतो झाबरा सांग ना आता कसं करतो यायचं? भाऊ मोटर तर कोण नेली का चोरली का मोटर? आपल्याला आता तिकडे जाऊन पाहावं लागणार आता. हा तिकडे जाऊन पाहावं लागणार सरपंच काय हाल आहे काय नाही, ते चेअरमन काय हाल आहे ते पाहावं लागणार आता. हो चला बरं आता तिकडे आपल्याला खुलासा करावा लागणार आता. चला आता तिकडे चला. अरे यार काही झालं गड्या हे रातोरात कार्यक्रम केला बाबा. हा रातोरात. हा आता कायच करा, काय डोक्याला आणून घ्या. अरे बाप रे लय अवघड झालं गड्या. आता मोटर कडे हे सगळं वाळून जाईल ना बाबा, कडकडे झाबऱ्या वाळून जाईल हे. असं मोटर चालू ना आता लगेच रात्रीची गायब झाली मोटर. मला काय चोट्टा गड्या, चोट्ट्या खालीचे असं चोट्ट्या. चला आता पोहा तिकडे. हो चला बरं, हे करू नका, चला बरं तुम्ही. हां त्या दुष्काळात तेरा महिना झाला आपल्याला. हा बाबऱ्या दुष्काळात तेरा महिना आता कसंच करू रे झाबरे. आता हे कडकड वाळून जाईल ना सगळं झाबरे. नाही दुष्काळात तेरा महिना झाबरो मोटर लांबी रे, काय करू रे आता झाबरो. तर पीक होऊन नाही राहिलं. हां झाबरो एवढं काढलं सगळं गेलं ना, सगळं वाया गेलं ना पहिलं. हां आज म्हणलं कांदा होईल, लसूण होईल, कसं तरी होईल पीक. तर हे गेली मोटर आता. आता हे सगळं वाळून जाईल ना कडकड हे झाबरू. चोट्ट्यानं आलो मोटर लांबी. आता कुठं आणू झाबरू पैसे मोटर घ्यायला? हां सांग ना झाबरू, कुठं आणू सांगणार रे झाबरू. शांताराम भाऊ आता रड पडू नका बरं. चला बरं तुम्ही काय करा आता, कसंच करा आता शांताराम भाऊ. चला रडून रडून आता धीर घ्या दर्शक. आता चला बरं आपण आता सरपंच द्वारा जाऊ, तिथं पाहू काय तर तारतम्य इथं. हां तिथं काय परिस्थिती पाहू आपण. चला बरं गेली का मोटर का तुमचीच फक्त लांबवली ही पाहून आपण. चला ना आता शांताराम, चला आता एकदा चला ना. इच्छा कुठेच नाही राहू यायची आता, कुठंच नाही. जिकडे जा तिकडं हे दिसतं मला बाबा, कुठंच नाही माहिती यायची झाबरू. बा तिकडं माझ घोरे बाबा, हां मलाच घोरे, काहीच खरं नाही मला झाबरू, काहीच खरं नाही ना. हा शांताराम भाऊ काय झालं, काय झालं? कोण रोड रोड राहिले मोठ्या मोठ्या ना? हां कोण रोड राहिले सांगू शिवला तुला. अरे मोटर चोर चोट्ट्याने चोरून नेले ना इथून. अरे सगळं पीक कडकड वाळलं रे शांताराम. करणं हा मोठा गुन्हा झालेला आहे ना. मग चोट्ट्याने मोटर नेली चोरून कोणा? हां चोरून नेली बाबा चोरून. त्याच्या दुष्काळात तेरा महिना केला मला त्यांना. हां दुष्काळात तेरा महिना सांग ना शिवलाल आता कसं करू बागायचं सांग ना. हां कसं करू सांग ना. नेली ना मोटर चोरून मग सगळे चोट्ट्यानं राहते बागायची मोटर तो फुकट भात विकत नाही तिकडं. हां हो फुकट देईन कोणाला, पण इथून नेली चोरून मग खोळंबा केला ना त्यांना सगळा चोट्ट्यानं सगळा. त्याच्या ढोंगात किडे पडत रे, किडे पडत. मग मोटर चोरून त्याची त्याची ना किडे पडत त्या ढोंगामध्ये. शांताराम भाऊ तुमची मोटर गेली काय? हां तुमची? हां बापा बाबा काय अवघड झालं बापा. आता हे भिजवा कसं आता हे एवढं बागायती करायचं तर? हां चोट्टे जंगलातून शांताराम पाण्याची बाटली जात नाही, तुम्ही म्हणता मोटर चोरून नेली. काय बाबा अचंबत झाला बाबा, लयच अवघड झाला आता हे. हे मोटर चोट्टे हे जवळपासचे असले पाहिजे शांताराम भाऊ. चोट्टा हा बिन लाजा असेल ना, त्याच्या माबापान कधी शेती केली असेल का? हां बिन लाजा असेल ना ते चोट्टा. शेतकऱ्याचे कष्ट माहिती का बिन आखलेले. हां त्याला मोटर नेऊन राहिला सायचा. हरामखोर झाले बाबा आता, लयच हरामखोर झाले. शेतकऱ्याला शेतकरी दैन्यावस्था काय समजणार त्या भामट्याला, काय समजणार आहे चोट्ट्याला? हां मोटर चोरणं पाप आहे ना किती. हां आता मला बसला ना पन्नास हजार दंडम, तो इकन तिकड फुकट भाव मग त्याला. पण आता मला तर दंड पण मग सगळं पीक जाईन ना वाळून. हां मला जीव द्यायचीच पाळी ना. हां अरे पहिले तर पीक होत नाही, पीक झालं तर त्याला भाव राहत नाही, भाव असला तर हे चोट्टे असे करत मदतच नाही ते. हां आता मला जीव द्यायचीच पाळी ना शांताराम.
भाऊ लढू नका ना, होते ना गोष्टी, होते ना पद्धतशीर होईल ना, रडू नका बरं तुम्ही. हां जीव खाऊ नका एवढा, जाऊ द्या बरं. हां रडू नका, ते झाय व्हायची घटना झाली आता तुम्ही काय आता कोसू राहिले त्या चोट्ट्याला. भाऊ आपण आता काय करू शकतो सांगा ना, आता काय करू शकतो? कोणासोबत खेटे घ्या आपण, ह्या शेतकऱ्यासोबत खेटे घेऊन कोणी कोण चोट्ट्यावानाचा हा चोट्टा मोटर चोर शेतकरी दुसऱ्याला हराम करता. तिकडे बँका लुटान द्या ना, बँका लुटा, बँका लुटा, दिवसा लुटायचे बँक. हां इतकं शेतकऱ्याकडे नाही करायचं ना, शेतकरी हाय लागेल त्या चोट्ट्याला. तेच म्हणजे ना शिवलाल भाऊ, आमच्या कोण डोंगामध्ये बोटं घालता ये चोट्टे. अहो तिकडे जाणं त्याला बँका फोडा म्हणा, ते करोडो रुपये पडले बँकेत, ते लुटाना म्हणा तिकडं. या पन्नास हजार लुटाले तिकडे चोट्टे आणि जणा सायचा हरामखोर लय असं नाही हो, किडे पडे त्याच्या ढोंगामध्ये किडे. शांताराम मी सगळे बागायत करून बसलो, आता हे कडकडं वाळ वाळणं सगळं हे. हां पैसे नाही पुन्हा, आता कायच करू सांग बरं शांताराम. शेतकरी नुकसानीच बाजू आहे नाही, कसं करा सांग ना शांताराम, सांग ना तू, सांग कसं करा. भाऊ आता तुम्ही रडू पडू नका, जाऊ द्या बरं. हां एवढं मन लहान करू नका तुम्ही, मग तुम्ही मोठ्या मनाचे माणसं बरं, जाऊ द्या रडू नका बरं तुम्ही शांताराम भाऊ. जाऊ द्या चला बरं, कोता दम केला होता का सांगा बरं तुम्ही. हां एवढा कोता दम करू नका ना, झालं ते झालं, जाऊ द्या चला, जे झालं आता जाऊ त्या सरपंच वावर जाऊ आता, जाऊन पाहून आता तिकडे बी काय झालं काय नाही पाहून आता, तिकडे बी काय असं झालं का पाहून आता सरपंच शेतामध्ये जाऊ. आगापासून म्हणाले शांताराम भाऊला तिकडे चला, पण मग शांताराम भाऊ गोटच घेऊन राहिला ना. शांताराम भाऊ कसं म्हणते की खराब झालं, काय झालं, काऊन झालं, कसं झालं, हे असं इथं विचार करत बसून राहिले शांताराम भाऊ. चला बरं तुम्ही शांताराम भाऊ सरपंच शेतामध्ये जाऊ आपण. भाऊ जी घटना झाली झाली आता, हो दे आता काय आता ते वापस ती घटना. हा चट्टा भेटणार का आपण कुठं सांगा बरं, सांगा बरं तुम्ही कुठं भेटणार आपला चट्टा? हां बा मग फुकाची होती की मोटर ती, अरे मग घामाची मोटर होती ना रे भाऊ ती. हां मला गेल्यावर हाया वाटत ना रे भाऊ. हां मग जाबऱ्या हाया वाटत मला, मला किती खराब वाटू राहिलं सांग ना जाबऱ्या. रात्रंदिवस काम करतो, घाम गाळतो वावरामध्ये मी. हां आणि याला नेली फुकाची मोटर काढून येणार रात्रीला, आता काय करू या चट्ट्याला सांग बरं. हां किडे पडेल त्याच्या ढोंगामध्ये किडे. मला सांगा कसं करा, काम केलं तर खायला भेटतं, नाही तर भेटन का? हां सांग ना जाबऱ्या, सांग ना तू ते माणसाला. अरे मग हरामाचं नाही ना रे झाबऱ्या. तर भाऊ तुम्ही आम्हाला माहिती आहे कष्ट किती करता तर शेतात राब राब राबता तुम्ही. आता जी गोष्ट व्हायची झाली तर हो द्या, मग आता काय करा त्या गोष्टीला. हां त्या चोट्ट्याला शोधून आपण आता शोधू ना, हळहळ करून काय उपयोग आहे शांताराम भाऊ. तुमची गेली काय कोणाची गेली ते पाहून आपण तिकडं त्या सरपंच शेतात जाऊन पाहून तिकडं चला बरं तुम्ही आता इथून चालतं का शांताराम भाऊ? तुमचा बलाढ्य माणूस, तुमच्यासारखा माणूस. हां इतके हाय घेऊ नका तुम्ही त्या चोराची, जाऊ द्या ना तुम्ही आता भाऊ, चला बरं तुम्ही आता रडू पडू नका, जाऊ द्या ना आता. हां एवढं हाय घेऊ नका तुम्ही. हां हापकी खाल्ल्यासारखंच करू शांताराम भाऊ तुम्ही लगे. हां चला बरं तुम्ही इथून चला गड्या हो, चला चला. कोकणीचा कोण होता तो, कोण होता रे तू? मै मोटर नेतो तू, मला फक्त दिस रे. हां तुला असं काढतो का नाही, काढीना काढतो तुला. हां माय साईच्या मूर्ख मादरचोत मै मोटर चोरणार रे चोट्टा. तो पता काढतो ना मी. हां मी बी शांताराम आहे मग. हा शांताराम आहे, ढोणं नाही जोडले तर काय मग. हां असं झोडतो तुला मादरचोत आणि ना मही मोटर चोरून येतो चोट्ट्या.
मोटर सुरू करू राहिलो, मोटर सुरू होऊन राहिली. हां ती एक सोलारवरती झाली सुरू, पण ही काहून सुरू होऊन राहिली? काही जमल्या तर झालं नाही ना. पण सायच्या साले तिन्ही सगळे फ्यूज आहे, सगळे आहे, टाटर आहे, सगळं आहे. हां काहून होऊन राहिले सुरू आहे मोटर? काहीतरी झमेला झाला गड्या. हां फ्यूज तर इथं दा दाखवतंय सगळं, ऑटो दाखवतंय, पण काय झालं असं पाहावं लागतं गड्याला. हो
सरपंच हो राहिली का मोटर सुरू हो राहिली का मोटर सुरू हो राहिली की नाही? हा हो राहिली का? मोटर सुरू होणार राहिलं ना, काय झमेला आला काही समजून नाही राहिलं. तुम्ही बटन दाबलं त्यांनी फ्यूज दाखवतं तिथं सगळं दाखवतं, बटन दाबतं मोटर सुरू होत नाही, काय झमेला आला काही समजून नाही राहिलं. झाला शांताराम भाऊ सांगा ना काय गोळ झाला, पहा बरं एकदा तुम्ही तुमच्या हाताने पहा बरं शांताराम भाऊ. पण विहिरीत तर मोटर पाहिजे तेव्हा सुरू होईल ना, तसेच काही सुरू होणार आहे? विहिरीतच मोटर सुरू कशी होईल? सर विहिरीत मोटरच नाही, गेली चोरी. हा नेली रात्री चोरट्याने नेली, मही नेली, तुमची नेली मोटर चोरून गेली चोरी मोटर आपले. झालं मी बटणं दाबू दाबू थकलो ताई सास तिथं, पण काय मोटर सुरू झाली नाही. पाहतो तर मोटर गेली चोरी. काढ ढमुक काढ अमुक काढ ढमुक काढ सगळं चेक केलं, पण खाली मोटर नाही विहिरीत. घाबरले जरा काय तर. हा
तो गेल्या मोटरा चोरी, कोणीतरी केला लंपा, शांतीलाल भाऊची केली लंपास आणि तुमची बी केली लंपास. आता खेळा गोट्या काम चोट्ट्या खाली जात होतो, त्यानं केल्या मोटरा सांगा तुमच्या दोघांच्या लंपास.
कोणी दलिंदर खाण्याचा स्वट्टा? अहो सांगा बरं तुम्ही, मोटर सस्ती आहे का? हां पन्नास हजार रुपयाचा सट आहे सगळा. हां नव्याच मोटर टाकल्यात ना, नवच बारदाना आहे ना सगळा. हां नवाच आहे ना, कायच करावं बा आता या स्वट्ट्याला, काय करा चोवीस तास वावरत राहा का आपण आता, काय सांगा बरं तुम्ही. हां तर तुम्ही तुमच्या वावरामध्ये सी सी टी व्ही लावला होता ना, चला ना पाहून आपण आता, चला बरं. हां पहा बरं तुमची टी व्ही कशी, पहा बरं त्या टी व्हीमध्ये येतं ते सगळं. हां तुम्ही लावले सी सी टी व्ही, पाहा चला पहा बरं.
तर भाऊ सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्याचं बी रिचार्ज संपलं होतं ना. हां ते रिचार्ज मारायला पुरला असतं रे मला तीनशे रुपये, पण हे एवढी मोटर चोरी गेली नसती. हां त्याचं रिचार्ज संपलं ते बंद पडलं ना. हां ते डबडं झालं, ते डबडं खोकडं झालं ते ते रिचार्ज संपलं की काही दाखवत नाही ते. ते कालच संपा मी मारलं नाही रिचार्ज, मारला असतं मला पुरला असतं रे शांताराम भाऊ, ते पण मोटर गेली नसते रे शांताराम भाऊ.
तुला तुला बरं माहीत होतं रे. हां शेचं सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं रिचार्ज संपलं होतं. हां काय बोललाय का तुला बरोबर माहीत होतं. पण ते विषय काढू नको सध्या. हां तो कशाला विषय काढतो रे बाबा, चल जाऊ दे ते विषय. हां त्याचं पण लोक काही बरोबर नाही. हा मुंडे मोडायला बसले शेतकऱ्याचा. हा शेतकरी कसं तरी जगतोय, पण काय हे शेतकऱ्याला जगू द्यायचं नाही शेतकरी हे चोट्टे पडे लोकांच्या नांदी लागायच्या ह्या चोट्ट्यानं. हा ह्या शेतकऱ्याच्या गरीब माणसाच्या काय नांदी लागायचं नाही. हा चोट्टा कोणी चोट्ट्या खाणीचा
भुट्टा चोर. हा हे तो हाती सापडायला पाहिजे, मग त्याला मजा दाखवतो मी. हा मी बी सरपंच आहे, मग त्याला काढतो त्याला चांगलं त्याचा कार्यक्रम करूच ना. हा शोधून स्वट्टा कोणी जर तुमची गेली, शांतारामची गेली, अजून कोणाची गेली पाहून मग चला बरं तुम्ही आता तिकडं. हा चला
सरपंच, चला बरं आता कोण येते पाहून आपण आता. हा ते गावामध्ये जाऊन पाहू कोणाला कोणाला चाट दिली त्यांचं पाहून आपण. चला सरपंच चला बरं आपण शांताराम भाऊला आणि तुम्हाला चाट दिले, आणखी कोणत्या लोकांना चाट दिली ते पाहू ना. चला बरं गावामध्ये.
बाबा चला ना चला आपण पाहावं लागणार ते कोणा कोणाची गेली ते ते पाहावं लागणार. चला बरं आता ना खोलून मारले ना आपले शांताराम. चला आता. हा आता पाहावं लागतं गावाला जाऊन कोण चट्ट्याचा शोध घ्यावा लागतं आपल्याला.
अरे सातशे मोटर होती मावली विहिरीमध्ये, पन्नास हजाराची मोटर होती मावली, पन्नास हजाराची कोरी आणून टाकली होती कालच. सर लाखाची असो, आपल्याला माहिती आपलं कसं दाबून बसतं होतं, त्याला काय घेणं मूर्खाच्याला चोट्ट्याला. त्याची हाय चांगली लागत नाही सायच्याला, खलास होऊन तो खलास किडे पडेल त्या ढोंगामध्ये. हा मरण, हा चिपचिन मरण तो त्याचे खूप हाडकरीची घरी येणार नाही चोट्ट्या खाण्याची. हा चोट्टा
ग्राफ देऊ नका. चला आता पाहू आपण गावामध्ये कोणत्या कोणत्या मोटर गेल्या पुन्हा. आता दुसऱ्या विहीर थांबणार. चला आता आता चला हो हो चला.
हा गांडीमध्ये किडे पडते शेपटीसारखी. हा चोट्टी त्याच्या आमच्या मोटरा चोरतो त्याच्या गांडीमध्ये किडे पडते ना, किडे किडे सो साला त्याच्या अंगामध्ये किडे पडते ना साईच्या माता चोटानीचा ना मोटर चोरतो साईच्या. करायला त्रास देते कोण येतो भामट्या थोत्राचा. हा बावन येते बावन आणि खाणीचा.
मोटरचं काय झालं काय पता नाही बाबा. हा बटन दाबतो मोटर पाणी फेकीत नाही, काय लफडा आला काही समजत नाही बाबा. हा पाणी तर विहिरीत डमाडम आहे आणि पाणी कोण येऊ राहिलं वर, काय समजून नाही समजायला काही पताच नाही बाबा. काय बंद पडलं बाबा, काही खरं नाही बाबा, हे काहीच खरं नाही ना. हां कायच म्हणणं तिथं काही समजून नाही राहिलं आता. पाणी सगळं आहे सगळं आहे, हां लाईट आहे, फ्रीज आहे तिथं, काय समजून नाही राहिलं. बटन दाबू चल. मुळशीराम भाऊ, मुळशीराम भाऊ कुठे आहे? मोटर सुरू आले काय? हॅलो मोटर सुरू करायला थांबा थांबा, एक बटन दाबून येतो, थांबा जरासं आलो. मोटर पाहिजे ना. हां घे ना दाबून आता मोटर, मग इथे सुरू होईल ना, घे ना दाबून आता. याच्या मागं मागं राहावं लागेल बाबा, हा दाखवावं लागणार नाही ना आपल्याला, चोरी केली दाखवावं लागणार नाही, याच्या मागं मागं राहावं लागणार इथं. श्रीराम भाऊ मोटर सुरू झाली, या इकडं, या या इकडं. ओ शांताराम भाऊ बटनावर बटणं दाबून पाहू राहिले मी, मोटर सुरू होऊन राहील ना, पेज आहे सगळं आहे, स ड्यू आहे सगळं आहे, हां वायर चांगलं आहे सगळं चांगलं आहे, मोटर सुरू होऊन काय करा बरं, काय झालं असं अटकलं काय काय समजून नाही राहिलं ना गाळात. तर पाहिजे मोटर सुरू आले, काय गाळा अटकला नाही, नेली मोटर चोरून, मोटर गेल्या आणि तुमची गेली. कसं रे बापरे, अरे अरे कसं आहे, हा सगळं वाळून जाईन ना आता, कसं कसं अरे बाबा, अरे बापा लय अवघड आहे रे सरपंच. अरे बापा मेलो रे बाबा आता सरपंच, कसं करू आता सरपंच, मेलो रे आता, आता लय अवघड आहे, पन्नास हजाराची मोटर गेली माई सरपंच. अरे सरपंच आता बागायत कसं करा मी आता सांगा सरपंच, हे मोठं बागायत करून ठेवलं रे सरपंच, आता पाणी कसं देऊ रे सांगा रे सरपंच, कसं देऊ बागायत, कसं देऊ पाणी आता? हा बाटलीन काढायचा द्यायचा आता, हा गेली मोटर चोरी आता, बाटलीन काढायचं पाणी द्यायचं पिकाला पाणी. भाऊ बेकारी बेकारी आता. हां आता सी सी टी व्ही कॅमेऱ्यासारखे चोवीस तास पहारा द्यावा लागतो आता. हां हे चोट्टे आले चोट्टे आपल्या गावामध्ये, म्हटलं काय जण काही सांगतात ना लोक खाव खाव करू राहिले आता. हो कोणाचे लोक खाव खाव करू शाळेच्याला कामं करायचे जीवावर येते चोऱ्या करीत इकडं राहिला शाळेच्याला खा कामं करीत नाही ना, मग इकडे चोट्टे कामं करतात, शेतामध्ये काम करत जीवावर येते मादर चोरायला, मग चोट्टे कामं करतात. ह्या चोरायचा सत्यानाश होईल, हे शेतकऱ्यात नांदी लागू राहिले ना, ह्या भामट्या चोरायचा सत्यानाश होईल, किडे पडेल याच्या अंगामध्ये, किडे किडे चल पण फक्त हो शाळेच्याला झोडतो साल्याला, मादर चोरायचा ना मोटर चोरते, मोटर याला किडे पडायला पाहिजे अंगामध्ये याच्यावर. वा यावर्षी सोयाबीन नाही झालं, हां कापूस बी झाला नाही, आता या रब्बी पिकामध्ये कांदा मांदा होईल. हां सगळं गेलं, पहिलं गेलं पावसानं वाहून आणि आता गेलं ह्या मोटरामुळं, आता काय करा काय काय आता जीव द्यावा काय कोण समजून नाही राहिलं सरपंच. सांगा मोटर गेली पाणी कुठून द्या, आपल्याला काय सोय दुसरी सांगा बरं सरपंच तुम्ही. अरे काय करा आता हे हा ना, कुठून आणा मोटर पाण्याची आता सांगा ना सरपंच. हां विहिरीचं पाणी आटत नाही, हां का आता कसं काढा पाणी पिकाला कसं द्या, बागायती करून तुम्ही सगळी, हां कसं कसं करा आता सरपंच सांगा आता तुम्ही. स्वतःला काही घेणं देणं शेतकऱ्याशी, हां शेतकरी कसा जगू राहिला तर हे त्याचं पाहते फक्त ते. मुन्शीराम भाऊ आनंद चोरी केला गेला निघून तो. हा घ्या हीच की आता घ्या याजानापासून टाका मोटरी. हो आता काही खरं नाही. हा काय आपल्याला याजानं पैसे घेणार आहे मोटरी घेणार. ते थांबू नका तिकडं वावर जाऊन थांबू, चला चला बरं तिकडं आता हे डोकं खराब करू नका, चला बरं बाबा चला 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 आता. हा आता कसं होईल बागायतीचं सांगा ना तुम्ही, सांगा ना कसं होईल आता, कसं पाणी देऊ, बागायती केलं असं करून ठेवलं मी सगळे. हे गावचा सरपंच आहे, या चोट्ट्याचा छडा लावून यायच्या ढोंगावर नाही रट्टी दिली ना तर नावाचा सरपंच म्हणू नका. हा साईच्या ढोंगात किडे पडते, लंबड पटपट आळ्या होण्या साईच्या चोट्ट्या यायच्या ढोंगावर.
चला आता काही शाप सराप देऊ नका तिकडे, चला आता तिकडे वावरामध्ये बसू, चला बरं तिकडे आता.
बरोबर म्हणजे भाऊ तिकडे वावर उभं राहू, चला बरं तुम्ही सगळे आता बरं तुम्ही इथे आहे इकडे पाण्याकडे मला माणसाचं मन दुखतंय.
पाणी असून आपल्याजवळ मोटर नाही, आता काय करावं सांगा बरं तुम्ही. ते लाईट आहे बाबा. हां चला बाबा, चला चला चला, आता सगळे चला तिकडं. हो हा ह्या चोट्ट्या खाणीचा तुला शेतकरी हाय लागन हाय. हा तुला हाय लागन, तुझ्या अंगात तोंडात किडे पडतील, मोठ्या मोठ्याले बटबट आळ्या पडतील मादर तुझ्या अंगामध्ये. हा शेतकऱ्याची हाय घेऊन कधी चोट्ट्याने कधी. हा
भाऊ किती शाप सराप दिला तर काही नाही, आपल्या मोटरा गेल्या आपलं पीक वाढणार आहे, आपली बागायती होणार नाही. आपण आता काय करू, या जागी जण पैसे घेऊ आणि करू मग बागायती करू समोर. हो.
ते सरपंच काहीतरी व्यवस्था करते ना आपल्यावाली, मोटर गिटर घ्यायला मदत करते. हा.